रात्रीच्या जेवणात अजिबात खाऊ नयेत हे 5 पदार्थ, वेळीच लक्ष द्या नाहीतर पोटाच्या तक्रारींना मिळेल आमंत्रण. मंडळी, सकाळचा नाश्ता खूप हेल्दी, पोटभरीचा, तर रात्रीचे जेवण हे अगदी कमी असावे. आपले आरोग्य आपल्या लाईफस्टाईलशी निगडीत असते. आहार विहार चांगला असेल तर आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होते, नाहीतर आपल्याला कमी वयातच आरोग्याच्या वेगवेगळ्या तक्रारी भेडसावण्यास सुरुवात होते. आहाराचे काही नियम असतात आणि ते नियम पाळले तर आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. रात्रीच्या वेळी झोपताना काही गोष्टी आहारात आवर्जून टाळायला हव्यात असे सांगितले जाते. रात्रीचा आहार हा हलका आणि सहज पचेल असा असावा. रात्री झोपताना जर जड पदार्थ खाल्ले तर ते पचत नाहीत आणि त्यामुळे पचनशक्तीवर ताण येण्याची शक्यता असते. रात्री झोपल्यावर आपल्या शरीराची पुरेशी हालचाल होत नाही. अशा वेळी आहारात सहज पचणारे पदार्थ घ्यायला हवेत. चला तर जाणून घेऊया की रात्रीच्या वेळी जेवणात कोणते पदार्थ खाणे टाळावे. नंबर 1, गव्हापासून तयार केलेले पदार्थ. रात्रीच्या वेळी गव्हापासून तयार केलेले पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. गहू आणि गव्हापासून तयार केलेले पदार्थ हे पचनास थोडे जड असतात, त्यामुळे रात्रीच्या जेवणात शक्यतो असे पदार्थ खाणे टाळावे. तसेच हे पदार्थ वेळीच पचले नाही तर आपल्याला अपचन, ॲसिडिटी किंवा पोटाचे आजार या संबंधित अनेक आजार होऊ शकतात. नंबर 2, दही. दह्यामध्ये प्रोटीन असल्याने ते आरोग्यासाठी आवश्यक असते, पण दही पचायला काही प्रमाणात जड असल्याने ते रात्रीच्या वेळी खाणे शक्यतो टाळायला हवे. तसेच दही प्रकृतीने थंड असल्याने त्यामुळे सर्दी, कफ यासारख्या समस्या होण्याची शक्यता सुद्धा असते. नंबर 3, मैदा. रात्रीच्या जेवणात शक्यतो मैदा आणि मैद्यापासून तयार केलेले पदार्थ खाणे टाळावे. मैदा आणि मैद्यापासून तयार झालेले पदार्थ हे गव्हापेक्षा पचायला अधिक जड असतात. यासाठी गव्हासोबतच मैदा देखील खाणे आपण टाळलं पाहिजे. नंबर 4, गोड पदार्थ. काही जणांना जेवणानंतर गोड पदार्थ खाण्याची सवय असते, परंतु ही सवय आपल्या आरोग्यासाठी अपायकारक ठरू शकते. साखर पचायला जड असल्याने ती शक्यतो सूर्यास्त होण्याच्या आत खायला हवी असे सांगितले आहे. जेवणानंतर गोड पदार्थ खाण्याच्या सवयीमुळे आपल्या पचनक्रियेत बिघाड होऊ शकतो, तसेच पचनक्रियेच्या कार्यात अडथळा येऊ शकतो. यासाठी जेवणानंतर गोड पदार्थ खाणे आपण टाळलं पाहिजे. नंबर 5, कच्चे सॅलड. रात्रीच्या जेवणासोबतच कच्ची कोशिंबीर आणि सॅलड खाणे शक्यतो टाळावे. कच्चे सॅलड हे कोरडे आणि थंड असते, ज्यामुळे वात अनेक पटींनी वाढू शकतो. त्याऐवजी आपण शिजवलेले किंवा ग्रिल्ड केलेले तसेच वाफवलेल्या भाज्यासुद्धा आपण खाऊ शकतो. तर मंडळी, हे होते 5 असे पदार्थ जे आपण आपल्या रात्रीच्या जेवणामध्ये अजिबातच खाऊ नये, जेणेकरून आपल्याला पोटाच्या तक्रारी भेडसावणार नाहीत. जर तुम्हाला पोटाच्या समस्या असतील तर तुम्ही रात्रीच्या जेवणात हे पदार्थ प्रकर्षाने टाळले पाहिजे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.